म्हसवड पोलिसांची अवैध धंद्याच्या अनुषंगाने पुन्हा एकदा धडाकेबाज कारवाई. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी स्टाफसह जुगार अड्ड्यावर छापा मारून अकरा आरोपींना केली अटक. नमस्कार, आपण पाहत आहात व्हिजन चोवीस तास. म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी आपल्या स्टाफसह मौजे वरकुटे मलवडी, तालुका माण गावच्या हद्दीमध्ये सिद्धार्थ विश्वनाथ बनसोडे यांच्या घराच्या आडोशाला काही इसम तीन पाणी पत्त्यावर पैज म्हणून जुगार खेळत असलेलीची गोपनीय माहिती मिळताच तात्काळ आपल्या स्टाफसह वरकुटे मलवडी येथील सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर छापा मारून तीन लाख बारा हजार सहाशे सत्तर रुपयांचा जुगार साहित्य, रोख रक्कम व मोटरसायकलसह अकरा आरोपींना अटक केली आहे. या अकरा आरोपींना ताब्यात घेऊन म्हसवड पोलीस ठाण्यात महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक अधिनियम कलम बारा अ प्रमाणे गुन्हा दाखल केलेला असून यामध्ये अटक केलेले आरोपी पुढील प्रमाणे आहेत. कबीर विठ्ठल बनसोडे, अर्जुन सर्जेराव यादव, सचिन अंकुश यादव, गणेश दिगंबर बनसोडे, विजय भानुदास जगताप, विकास हरी यादव, नानासो रामचंद्र मंडले, बाळासाहेब रावसाहेब मिसाळ, संभाजी मल्हारी मंडले, सिद्धार्थ विश्वनाथ बनसोडे, शिवाजी राम मिसाळ हे सर्वजण वरकुटे मलवडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथील रहिवासी आहेत. सदरची कामगिरी ही सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी सर, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडुकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे, अमर नारनवर, देवानंद खाडे, रुपाली फडतरे, जगन्नाथ लुबाळ, नवनाथ शिरकुळे, अनिल वाघमोडे, सतीश जाधव, श्रीकांत सुद्रिक तसेच पोलीस मित्र नारनवर यांनी मोलाची कामगिरी बजावली आहे.